नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून रब्बी हंगाम 2023च्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात एक महत्त्वाचं आणि डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता कोणत्या जिल्ह्यामध्ये गेल्या वर्षीचा खरीप रब्बी हंगाम 2023चा पीक विमा वाटप होणार, कोणत्या जिल्ह्यामध्ये किती रुपये हेक्टरी रुपये वाटप होणार, याचबरोबर कोण्या विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप होणार आणि एकूण किती कोटी रुपये वाटप झालेला आहे आणि किती कोटी रुपये वाटप बाकी आहे, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, रब्बी हंगाम 2023चा पीक विमा एकूण 641 कोटी रुपये 9 विमा कंपन्यांच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे आणि ही माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. त्यामुळे कृषी विभागाच्या आकडेवारीनुसार एकूण राज्यातील 32 जिल्ह्यामध्ये रब्बी हंगाम 2023चा पीक विमा 641 कोटी रुपये मंजूर झालेला आहे आणि याच्यापैकी 404 कोटी रुपये आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेले आहेत आणि एकूण अजूनही 237 कोटी रुपये पीक विमा वाटप बाकी आहे. आणि याच्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्ती, काढणी पश्चात नुकसान आणि याचबरोबर क्लेमचा पीक विमा अशा प्रकारे तिन्ही प्रकारचा पीक विमा एकूण 641 कोटी रुपये वाटप मंजूर झालेला आहे, 237 कोटी रुपये वाटप बाकी आहे. आणि आता हा वाटप कोणत्या जिल्ह्यामध्ये वाटप होणार याची माहिती घेऊयात. याच्यामध्ये नांदेड जिल्ह्याचा समावेश आहे, याचबरोबर पुण्यश्लोक अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर, चंद्रपूर, नाशिक, सोलापूर, जळगाव, परभणी, वर्धा, नागपूर, जालना, याचबरोबर जालनाच्या नंतर गोंदिया, कोल्हापूर, ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, याचबरोबर छत्रपती संभाजीनगर, याचबरोबर भंडारा, पालघर, वाशिम, बुलढाणा, सांगली, नंदुरबार, बीड, हिंगोली, अकोला, धुळे, पुणे, धाराशिव, यवतमाळ, गडचिरोली, अमरावती आणि लातूर या सर्व जिल्ह्याचा समावेश आहे. आणि कोण्या विमा कंपनीच्या माध्यमातून या पीक विम्याचं वितरण होणार याची माहिती थोडक्यात घेऊयात. याच्यामध्ये पहिली विमा कंपनी आहे Oriental General Insurance Company Limited, याचबरोबर भारतीय कृषी विमा company, HDFC Ergo, Universal Sompo, ICICI Lombard General Insurance Company Limited, याचबरोबर SBI life, याचबरोबर Reliance General Insurance Company Limited, United India आणि Cholamandalam MS General Insurance Company Limited या 9 विमा कंपन्यांच्या माध्यमातून राहिलेला 237 कोटी रुपयाचा पीक विमा एकूण राज्यातील 32 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. मित्रांनो, सध्या विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता चालू आहे, त्यामुळे या पीक विम्याचं वितरण सध्या थांबलेलं आहे. ज्यावेळेस विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता पूर्ण होईल किंवा संपेल किंवा नवीन सरकार स्थापन होईल, नवीन मुख्यमंत्री राज्यामध्ये सत्ता स्थापन होईल, त्यावेळेस या पीक विम्याचं वितरण होईल अशी माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. एकंदरीत मित्रांनो तुम्हाला मी सगळी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. पुन्हा एकदा सांगतो, रब्बी हंगाम 2023च्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भातलं डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट आहे. स्थानिक नैसर्गिक आपत्ती व्यवस्था, स्थानिक नैसर्गिक आपत्तीचा पीक विमा, काढणी पश्चात नुकसानीचे क्लेमचा पीक विमा आणि क्लेमचा पीक विमा आणि एकूण 641 कोटी रुपयापैकी 404 कोटी रुपयाचं वितरण झालेलं आहे. 237 कोटी रुपयाचं वितरण बाकी आहे आणि आता विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता संपल्यावर या पीक विम्याचं वितरण पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये येईल. तर मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून रब्बी पीक विमा 2023च्या वाटपासंदर्भात डिटेलमध्ये माहिती सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. छोटासा अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.